नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. निव्वळ टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करणं इतकाच आपला उद्देश नाही, त्यासोबतचं व्यवस्थापन करण्याचा. ही बाग जी आहे ती आहे सुभाष मोतीलाल ढाकरे, गाव आहे झोडेगाव, तालुका गंगापूर आणि जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर.
ढाकरे.
एकूण रोपांची संख्या किती आपली इथं?
2850.
2850. अंतर आपण किती ठेवलेलं आहे?
6 आणि 6 5 6 बाय 5.
6-5.
हो.
आणि साधारणपणे ह्या 4.5 महिन्या मधलं हे जे काय सगळं व्यवस्थापन आहे, आज बाग जर बघितली तर जवळजवळ 22.5 इंचापर्यंतचा ह्याचा बुंद्याचा घेर आहे. अशा पद्धतीची बाग आहे ही. तुम्ही बुंदे म्हणजे युनिफॉर्म साईजला एकदम टेबल, कुठल्याही झाडापाशी जरी आपण गेलो तर एक समान झाड दिसणार. पानांची जर रुंदी बघितली तर जवळजवळ 7, 7, 7.5, 7.5, 6 फूट अशा पद्धतीची पानं निघतात आहे. तर हे सगळं व्यवस्थापन ह्या 4.5 महिन्यात काय केलेलं आहे की एक आदर्श स्थितीची बाग आणि येणाऱ्या काही महिन्यामध्ये ह्याच्या 100% 35-40 किलोची रास इथं बघायला मिळेल अशा पद्धतीची कंडिशन आहे. व्यवस्थापनामध्ये डबल लॅटरलचा वापर केलेला आहे. या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
सुभाष मोतीलाल ढाकरे, झोडेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
बरं, ह्यामध्ये पूर्वीचं क्षेत्र जे होतं किंवा ह्या केळी लागवडीच्या आधी ह्यात कुठली पिकं होती?
गहू होता पहिले त्याच्या.
बर, मग कसं कसं क्षेत्र तयार केलं सगळं की?
डबल नांगट केली उभी आडवी, त्यानंतर रोटा करून आणि सरी ओढली.
हम्म. हम्म.
आपल्याकडे रोप बुक केले होते, ते बुक केल्यानंतर रोप आले, सरी मारून आणि लॅटरला लागवड चालू केली.
हम्म. हम्म. बर, सरीतच रोपं लावले त्यावेळेस.
हो, सरीत.
आणि त्यावेळेस काय वातावरण, उन्हाळा होता, पावसाळा का थंडी होती?
नाही, 28 जूनची लागवडी.
म्हणजे पाऊस होता का पण?
पाऊस पावसाळा, पाऊस नव्हता यावर्षी, पाऊस जरा लेट झाला, पण पावसाळी वातावरण होतं, पाऊस नव्हता.
नाहीच आहे. हा. ढगाळ वातावरण, त्यामुळे काय रोपांची मर वगैरे झाली त्यात काय?
ढगाळ वातावरण. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. तो एक जो विषय होता ते प्राण्यांनी काय केलं होतं ते?
नाही, प्राणी हरिण एक दोन वेळेस त्रास दिला तर मग मी जाळी मारून घेतली होती त्याला साईडनी.
बर, त्यात काय नुकसान झालं होतं का रोपांचं?
नाही, ते 22 रोपं त्यांनी रात्री येऊन ते असे खायचा प्रयत्न करायचे, उपटून टाकायचे फक्त.
हा हा, तेवढंच तेवढंच फक्त.
त्याच्यामुळे थोडं 50-50 रोपाला मागं पुढं झालं ते. बस तेवढंच.
बाकी सगळा प्लॉट असा टेबल सारखा आहे. बुंद्याची साईज, पानं, कॅनोपी बाहेरून जर बघितलं तर एकदम एक लेवल हा प्लॉट इथं दिसतोय. तर सगळं एकूण क्षेत्र किती आहे तुमच्याकडे?
23 एकर आहे.
बर, आणि त्यात आत्ताच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत?
आता 10 एकर ऊस होता, तो आत्ता गेला कारखान्याला मागच्या महिन्यात, तर ते तोडून ते रान तयार करून ज्वारी आणि गहू केलेला आहे तिथं.
हम्म.
3 एकर मोसंबी, 2-2.5-3 एकर डाळिंबी आणि 20 वर्षाची ती.
हम्म. मोसंबीची बाग किती वर्षाची आहे तरी? बापरे, 20 वर्षापासून.
हो.
आणि मग ही केळीची लागवड इथं केली.
हा,
तर लागवड ज्यावेळेस केली तर शेणखताचा वापर काय केला आपण?
मी 11 ट्रॉल्या शेणखत टाकलेलं आहे याला.
म्हणजे कधी कुठल्या स्थितीत टाकले?
नाही, लागवडीच्या टायमालाच टाकून दिलेलं आहे. म्हणजे पूर्ण शेतात विस्कटलेलं आहे ते.
म्हणजे क्षेत्र तयार करताना आणि परत?
रोट्या आणायचे पहिले, पूर्ण शेतात पांगून घेतलं आणि नंतर रोट्या आणून मग सरी ओढली.
हां. हम्म. असं असं.
हो.
आणि मग त्याच्यानंतर सरी मारून त्यात रोपांची लागवड केली.
हो.
तर एक ह्या 4 महिने 15 दिवसाच्या बागेमध्ये आज जर बघितलं तर असं वाटत नाही की बाबा आपण ही 4.5 महिन्याची बाग असणार. इथलं सगळं भौगोलिक परिस्थिती बघितली, मला वाटतं आजूबाजूला केळीचं क्षेत्र काय एवढं नाहीच आहे, नाहीच आहे.
नाही नाही, केळीचं काही नाही तिथं.
आणि सगळ्या ह्या नियोजनामध्ये अत्यंत खास आणि चांगली बाग इथं बघता येईल अशा पद्धतीचे. म्हणजे आत्ताच बुंदा जवळजवळ 22.5-23 इंचाचा बुंदा दिसतोय. येणाऱ्या 1.5-2 महिन्यात हाच बुंदा जर 28, 30, 32 इंचापर्यंत जर गेला तर सहजासहजी 35-40 किलोची रास काय बघायला अडचण नाही.
हो.
म्हणजे आणि थोडंसं निसा. आणि पाण्याचा काय सोर्स आहे बाबा इथं? समजा उन्हाळा आहे आता पुढं तर.
नाही, पाण्याला आम्ही नाही, आम्हाला NMCचं पाणी येतं, रोटेशन येते महिन्याला. आणि आपले दोन्ही विहीर उपसत नाही, एक शेत तलाव आहे.
म्हणजे पाण्याची गॅरंटी तुम्हाला उन्हाळ्यात काय फरक पडणार नाही.
नाही, पाण्याचं काही गॅरंटी पूर्ण पाण्याची काही अडचण नाही.
अशा पद्धतीची ही बाग आहे. तर हे 4.5 महिन्यामध्ये आतापर्यंत आपण रासायनिक खताचे डोस किती वेळा टाकलेले?
2 डोस.
2 झालेले. आणि ड्रीप मधून खतं तरी किती दिवसाच्या अंतराने सोडतो आपण?
ते 20 दिवसाच्या अंतराने, साधारण 15 ते 20 दिवसानंतर.
सोडतो. हा,
जवळजवळ माझे 8 आळवणे झाले आतापर्यंत.
बरोबर.
तुम्ही जे दिलेले ते 8 आळवणे झाले.
हा, त्या पूर्ण. आणि इतकंच हे व्यवस्थापन आहे. एक जनरली एक अंदाज सांगायचा आपल्याला, काय रोप आत्ता ह्या 4-4.5 महिन्यात जे काय खताला औषधाला काय खर्च झालाय, एक जनरली 4.5 महिन्यापर्यंत खर्च किती असेल ह्या 3000 रोपांना?
म्हणजे टोटल ड्रीप वगैरे सारे म्हणून आतापर्यंत 1.5 लाख खर्च आलेला आहे 2 एकर.
नवीन ड्रिप का सगळं?
हा, नवीन ड्रीप केलेलं आहे, याच वर्षी केलेलं आहे.
ड्रिप सहित सगळं 1.5 लाख रुपयेपर्यंत.
हा, ड्रीप सहित.
आणि जनरली अजून एक जनरली धरून चालू एक घड पडून विक्री होईपर्यंत एक 60-70, 60,000 रुपये, 70,000 रुपये इथला खर्च होईल.
हम्म.
म्हणजे काही घडावरच्या फवारण्या, काही खतं अजून तर द्यावं लागतील. म्हणजे 4.5 महिने म्हणलं तरी पण अजून निम्मा काळ आपल्याकडे आहे, म्हणजे निम्म्या ह्याच्यामध्ये आलेली आहे आता.
हम्म. हो.
तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रॉपर व्यवस्थापन, एकदम चांगल्या पद्धतीची बाग. मी तर असं म्हणेल की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या ज्या पण काही शेतकऱ्यांना नवीन बाग किंवा नवीन एक चांगल्या पद्धतीची बाग बघायची असेल तर येणाऱ्या भविष्य काळात एक 1.5-2 महिन्यामध्ये आपल्या इथले घड पडायला चालू होते.
हो.
आणि मला अशी गॅरंटी मी का देऊ शकतोय तर जवळजवळ बुंद्याची साईजच सांगते की बाबा इथं एकदम उत्तम प्रकारचे घड पडणार आहेत, चांगल्या 12-13च्या पुढच्या फाण्या पडणार आहेत, अशा पद्धतीची ही बाग आहे.
हम्म.
आणि ही बाग जी आहे ती झोडेगाव, तालुका गंगापूर आणि जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर इथले हे शेतकरी आहेत.
हम्म.
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये ह्या 4.5 महिन्यामध्ये नैसर्गिक अडचण म्हणून काय आली?
नाही, नैसर्गिक काही नाही, फक्त आता मध्ये एक वादळ आलं होतं. ते आता वादळ आणि पाऊस हा झाला फक्त हाच एक हप्त्यापूर्वीचा.
म्हणजे सुरुवाती सीझन मधला काय पाऊस झाला नाही?
नाही, काही नाही, त्याचं नाही काही एवढं, म्हणजे थोडा पाऊस झाला जास्त.
नाही, पण जून पासून आपण लागवड केल्यापासून मोठे पाऊस किती झाले?
नाही, मोठे पाऊस दोनच झाले, जास्त नाही झाले. गणपती पिरियड मध्ये झाला फक्त एक पाऊस.
पण ती पण असं म्हणजे पाणी साचासारखा झाला का जोरात?
नाही, पाणी साचत नाही या शेतात, पाणी नाही साचत.
नाही नाही नाही, पण म्हणजे भरपूर प्रमाणात झाला का वरवर झाला फक्त?
नाही, पाऊस भरपूर झाला. नाही, भरपूर पाऊस झाला, पण हे क्षेत्र थोडं पाणी नाही साचत त्याच्यात, पाणी निघून जाते.
हो हो. आणि त्यावेळेस आपण ते हे पण केलेलं असेल ना, का नव्हतं त्यावेळेस?
काय?
पाऊस आला त्यावेळेस हे बेड
हो, नाही, त्यावेळेस नव्हती, हवार बावर होत त्यावेळेस.
पूर्ण सपाटच होतं, पण काय पाणी साचलं नाही काय.
सपाट वावर होत. नाही, काहीच नाही.
अत्यंत महत्वाची गोष्ट असते, म्हणजे फक्त आमची रोपं आहेत म्हणून ही क्वालिटी दिसते अशातला काय भाग नाही. स्वतः शेतकऱ्याचे कष्ट आहेत, वेळच्या वेळचं व्यवस्थापन आहे, डबल लॅटरलचा वापर केलेला आहे, खताचं व्यवस्थापन प्रॉपर करतात आहे. या सगळ्या गोष्टींचा परिपाक असतो की आज फक्त 4-4.5 महिन्यात 22-23 इंचाचा बुंदा जो दिसतोय तो. आणि हे सगळ्या नियोजनामध्ये ज्या पण शेतकऱ्यांना भविष्यात केळीची लागवड करायची आहे, अशा पद्धतीची बाग ह्या दिवसामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की तसं पोषक वातावरण सापडलं सुद्धा नाही, म्हणजे पावसाळा नाही, चांगले जर रेग्युलर पाऊस लागून राहिला असता तर अजून ह्याच्यामध्ये अजून भर पडली असती चांगली.
नाही नाही. हा, नाही, पाऊस कमीच होता यावर्षी.
हो, पूर्णच.
हम्म.
फक्त एक दोन मोठे पाऊस म्हणता तुम्ही लागले बघ.
हो, बस.
ह्या सगळ्या नियोजनामध्ये आजच्या या बागेतून मी इथंच थांबतो. ज्या पण शेतकऱ्यांना भविष्यात केळीची लागवड करायची असेल त्यांनी अशा शेतकऱ्यांच्या बागा प्रत्यक्ष बघा, त्याच्यानंतरच तुम्ही व्यवस्थापन करा. तुम्ही पण बघूनच केलं असेल ना.
हो, बघूनच मी तुमच्या व्हिडिओ पासूनच इन्स्पायर झालोय <laughs> लागवडीसाठी.
<laughs> तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये आज गंगापूर तालुका, गाव आहे झोडेगाव आणि जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर.